हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल तुम्हा सगळ्यांचं परत एकदा आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर सगळ्यात पहिलं तुम्ही सगळेजण मला इतकं जास्त नोटीस करून बघता त्यासाठी खूप सारं thank you. तर तुम्हालाही माहीत आहे आणि खरं तर माझ्या घरात माहीत नाही तितकं जास्त तुम्हाला माहीत आहे की मी स्लीवलेस कपडे घालत नव्हते जास्त. आणि सध्या मी एक टॉप आहे पिंक कलरचा, तर तो घालते. तर तो टॉप मला वाटते मला चार पाच महिने झाले असतील, तीन तीन चार तर झाले असतील. मला कोलॅबरेशनसाठी आला होता, तुम्ही बघितला असेल व्हिडिओ तर तुम्हालाही समजलं असेल. त्याच टॉपला स्लीव्ज नव्हत्या. मग ज्यांनी मला ज्या ताईंनी मला कोलॅबरेशनसाठी पाठवलं होता मी त्यांना सांगितलं की मला हा स्लीवलेस टॉप नको किंवा मग मला कटवाला पण नको, मला राऊंडवाला आणि थोडी छोटी स्लीव्ज असेल तरी चालेल, कोणताही द्या, हा तुम्ही रिटर्न घ्या. पण मी ज्यावेळेस त्यांना असं बोलले त्यावेळेस त्यांनाही कुठेतरी वाईट वाटलं असं मला फील झालं, कारण आपल्याला चॅट करताना थोडंसं समजतंच की कसं वाटलं असेल त्यांना. त्याच्यानंतर मग मी तसाच पडून ठेवला होता, अगदी हातही लावत नव्हती, पण जेव्हा पण कपाटात उघडायची ना त्यावेळेस माझं लक्ष तिकडे जायचं. आणि मग असंच एक दिवशी मी घातला, मग रुद्राचे पप्पाही म्हटले छान वाटतोय तुला. आणि एक आधी मला इतकं असं काही वाटायचं नव्हतं. मला एक किस्सा सांगते, माझं लग्न झालं होतं ना तेव्हा आम्ही दमणलाच पहिल्यांदा आलो होतो, रुद्रही नव्हता तेव्हा. फर्स्ट टाईम मी एक वन पीस घेतला होता जो की गुडघ्याच्या इतका इतकुसा खाली होता. तर तो आणि स्लीव्ज त्याची फुल होत्या, फक्त गुडघ्याच्या थोडा खाली होता. तर म्हणजे मी इतकं जास्त स्ले हाफ कपडे घालत नव्हते की मी तो म्हणजे माझ्या मैत्रिणीने मी घेतला होता, आम्ही फिरायला जाणार होतो म्हणून. तर मग मी घरी घेऊन आले, त्यांना दाखवला, मग ते मला ओरडायला लागले की अशी कपडे तशी कपडे वगैरे. मग मी तो त्यांच्यासोबत गेली, तो वन पीस रिटर्न केला. त्या वन पीसच्या जागी मी एक जीन्ससोबत दोन म्हणजे टी शर्ट वगैरे घेऊन आले त्याच्या जागी. तोही देत नव्हता तो माणूस, कसं तरी त्याला विनत्या करून विनत्या करून मी ते कपडे घेऊन आले होते. तर हा किस्सा पहिला मला काल आठवला ज्यावेळेस मी तुमचे कमेंट वाचले. तर बऱ्याचशा कमेंट येत आहेत आणि सतत येत आहेत. मी जेव्हापासून तो टॉप घालते ना त्या व्हिडिओच्या खाली एक तरी कमेंट आहेच की तू स्लीवलेस घालत नव्हतेस, मग कसं घालायला लागले. तर आधी मला काही माहीत नव्हतं, पण जेव्हापासून मी शिलाई काम करते ना तेव्हापासून मी एक गोष्ट नोटीस केली. जर तुमची तब्येत बारीक असेल, हडकुळे असेल तर तुम्हाला शॉर्ट म्हणजे स्लीव्ज नसलेले, स्लीवलेस म्हणा किंवा मग अगदी कमी स्लीव्ज असलेले असे कपडे छान दिसतात, त्याने आपले दंडही मोठे दिसतात. जसं की जाड बायका असतील तर त्या फुल स्लीव्ज घालतात कारण त्यांचे दंड छोटे दिसावेत ह्यासाठी. पण ज्या बायकांचे तब्येत बारीक आहे जसं माझ्यासारखं. आता बघा मी हेच जर इथपर्यंत व्हायचं असतं तर मी थोडी बारीक दिसले असते, पण हा एवढा आहे त्याच्यामुळे माझी तब्येत थोडी ह्याच्यामध्ये उठून दिसते. जसं की त्या पिंक टॉपमध्ये माझे दंड मोठे दिसतात, त्याच्यामुळं त्या, त्या व्हिडिओच्या खाली एक तरी कमेंट असते की तुझी तब्येत आता छान आहे. तर हे सगळं ना कपडे आपण कशा टाईपचे घालतो त्याच्यावरती डिपेंड आहे. आणि तो टॉप मला कम्फर्टेबल नंतर वाटायला लागला, त्याच्यामुळे मी त्याला घालायला स्टार्ट केलं आणि आता घालते, पण आता घालणार नाहीत, इथून पुढे तुम्हाला दिसणार नाही. एवढ्या कमेंट मला रिप्लाय करून करून खरं तर कसं तरी व्हायला लागलं <laughs> की स्लीवलेस घालते वगैरे. तर तुम्हाला माहीत नसेल तर एकदा ना मी डी मार्टला गेलतो दमणला असताना, तर तिथेही मी एक स्लीवलेस टॉप ना ट्राय केला होता. तो इतका मला सुंदर दिसत होता, फक्त त्याची किंमत जास्त होती म्हणून मी तो घेतला नव्हता. त्यावेळेस पण रुद्राचे पप्पा असं नाही म्हटले की हा स्लीवलेस आहे वगैरे, तो छान दिसतोय म्हटले. कारण ना काही स्लीवलेस कपडे इथपर्यंत बाहीचे असतात, अगदी इथं थोडीशी दोरी असते, पण माझा जो स्लीवलेस टॉप आहे तो इथपर्यंत आहे, त्याच्यामुळे इतकं काय असं ओपन दिसत नाही त्याच्यामध्ये, असं मला तर वाटतंय. बाकी ज्याची त्याची इच्छा असते. तर ठीक आहे चला, ज्या ताईंचे ड्रेस शिवायचे राहिले होते ना तर त्यांचे शिवून झालेत, भरपूर ड्रेस तसे शिवून झाले, डिस्पॅचही केले, पण ह्यांना थोडं मागं ठेवलं होतं कारण यांच्या आधीच ना त्यांनी स्वतःच फॅब्रिक पाठवतात, मी कोणतंही त्यांचं फॅब्रिक घेत नाही, त्या स्वतः पाठवतात, मी फक्त शिवते आणि माझं शिवायचे पैसे घेते. तर त्यांनी हे बघा रो गुलाबाचं फॅब्रिक पाठवलं होतं, जे की आपलं बटरफ्लायचं आहे त्यातूनच आहे, एम्ब्रॉयडरी आहे, हँड एम्ब्रॉयडरी खूप सुंदर आहे काम याच्यावरचं, कॉटनचं आहे. तर त्यांनी मला याच्यासाठी वेगळा पॅटर्न सांगितला होता. त्या आईचं बी माझ्यासारखंच आहे, त्या स्लीवलेस बिलकुल घालत नाही. त्या म्हणतात की कसं पण ड्रेस शिवा, पण माझ्या ड्रेसची बाही कोपऱ्यापर्यंत करा असं त्या म्हणतात. त्यामुळे मग त्यांना अशी साधीच बाही द्यावी लागली. इथं इथं मी प्ले फ्रीलवाली टाकली असते ना अजून छान दिसले असते, पण त्या तसंही घालत नाहीत असे ड्रेस. तर बघू शकता सुंदर असा हा त्यांचा झाला आहे टॉप रेडी, आणि त्यांच्या मुलीचा यातलाच असा असा झाला आहे बघा. तर याच्यामध्ये चार मीटर कपडा होता, त्याच्यामुळे त्यांना हवी तशी डिझाईन मला देता आली नाही. मुलीच्या ड्रेसला मस्त घेर आलेला आहे, आईच्या ड्रेसला घेर आहे, फक्त त्यांना ना दोन लेअरमध्ये पाहिजे होता, जो की नाही देता आला, कमी होतं त्याच्यामुळे. त्यानंतर हा पण ना बघा एम्ब्रॉयडरीचा आहे, पण ही मशीनची एम्ब्रॉयडरी आहे. ज्यावेळेस आपण एखादा ड्रेस हातात घेतो त्यावेळेस लगेच समजतं की ही मशीनचं काम आहे, हे हाताचं काम आहे वगैरे. तर ह्यालासुद्धा मी बघा असा शिवलेला आहे, आणि हा जॉर्जेटमध्ये आहे कपडा. हे बघा ह्याला अशी स्लीव्ज दिली इकडं बलूनची, आणि ह्याला पण खाली असा ना फ्रिलची डिझाईन दिलेली आहे ह्याच्यामध्ये. ह्याच्यात पाच मीटर कपडा होता, पाच मीटर कपड्यामध्ये मला दोघींचे ड्रेस ॲडजस्ट करायचे होते, मुलीचा आणि त्यांचा. तर हा बघू शकता हा आहे त्यांच्या मुलीचा. आता मी पॅकच करणार आहे, म्हटलं त्याच्या आधी व्हिडिओ बनवून घेते. तर ही असं आहे खालून, म्हणजे सेम आहे दोघींचं, फक्त मुलीच्याला मी स्लीव्ज नाही लावले. त्यानंतर हा एक आहे, हा पण कॉटनमध्येच आहे. तर हा त्यांना तीन लेअरमध्ये करून पाहिजे होता, पण तीन लेअरचा ड्रेस करायचा असेल ना तर पाच मीटर कपडा एकाच ड्रेसला लागतो. जसं की हा माझा तीन लेअरचा आहे, तर याला मी पाच मीटर पूर्ण कपडा यूज केला, बिलकुल पण ठेवला नव्हता. तर त्यामुळं मग नाही झाला तीन लेअर. ह्यालासुद्धा मग मी खालून अशी फ्रीलवालीच डिझाईन ट्राय केली आणि स्लीव्स अशी पफची केली, जी की खूप सुंदर दिसते. मी शॉर्ट व्हिडिओमध्ये घालून दाखवले सगळे ड्रेस, खूपच छान आहे हा पण. आणि त्यांच्या मुलीचा हा वाला आहे. मुलीच्याला अशी छोटीशी फ्रिलचा बाही दिली. खालचा पॅटर्न सेम आहे, फक्त हिला नॉट दिल्यात फिटिंगसाठी, बाकी खालचा पॅटर्न वगैरे दोघीचाही सेम आहे. त्यानंतर हे एक क्रेपचं फॅब्रिक त्यांनी पाठवलं होतं, तर त्याचा मी असा अम्ब्रेला टाईप शिवलेला आहे. सिंगल अम्ब्रेला आहे हा, डबल नाही. आणि खालच्या साईडनं बघा पिको केलेला आहे. आणि मुलीचा पण मी इथं ना अम्ब्रेलाच दिलेला आहे. खूपच कमी कपडा शिल्लक राहिला होता आईचा ड्रेस शिवून, तर त्याच्यामध्येच मी हा तिच्यासाठी सुंदर अम्ब्रेला केला आहे. ती मोठी नाही, तीन वर्षाची आहे, ही परफेक्ट फ्रॉक तिच्यासाठी आहे. तिचा पण सिंगल अम्ब्रेला आहे, हे बघा खूप सुंदर झाले त्यांचे चारही कॉम्बो खूप मस्त झाले. तर चारहीला मी कॉम्बो त्यांना देण्याचा प्रयत्न केला, कारण त्या जेव्हा पण कपडे घेतात त्यावेळेस त्यांना त्यांच्या मुलीसारखा पाहिजे असतो, म्हणजे मुलीला त्यांच्यासारखा पाहिजे असतो. मग त्या म्हणतात की माझा उंचीला थोडा घेरला कमी आला तरी चालेल, पण माझ्या मुलीला माझ्यासोबत द्या, असं असतं त्यांचं. तर खूप सुंदर ड्रेस रेडी झालेत. आणि हे डेली यूज पण किती पण करू द्या, बाहेर पण किती यूज करू द्या, अजिबात खराब होणार नाही इतका हे म्हणजे कापड क्वालिटी चांगली आहे आणि खूप सुंदर फिनिशिंग पण त्याचं निघलेलं आहे. तर कसे वाटले तुम्हाला हे ड्रेस मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. चला आता मी माझ्या पुढच्या कामाला लागते, कारण खूप सारं काम पेंडिंग आहे.
आता वाजले होते संध्याकाळचे आठ. मला स्वयंपाक करायचा होता. भाजी घेऊन आली होती मी, बुधवारचा बाजार होता त्याच्यामुळे भाजी घेऊन आली. आणि हे दोघंजण घरीच होते, मला घ्यायला आले होते नंतर. जास्त मी निकिताशिवाय जात नाही कुठे, ते असेल तरच जाती. पण आता ना आज माझ्याकडे कांदेच नव्हते, मला ते आणायचे होते. मग म्हटलं जास्त आणायचे होते म्हणून म्हटलं ह्यांना पण गाडीवर घेऊन जाऊ, म्हणजे मला जास्त वजन पिशवीत आणावं लागणार नाही. मी काय करते, एकदमच चार पाच किलो तरी आणून ठेवते, म्हणजे आपलं दीड दोन महिने आरामात जातात. तर आता माझं नेहमीचं काम म्हणजे लग्न झाल्यापासूनचं, तुम्हाला जर कोणी सांगितलं की लहान मुलाची म्हणजे एखाद्याचे केस पाच वर्षापासून पिकलेले असतील तर माझा तर बिलकुल विश्वास नाही. ज्यावेळेस ह्यांनी सांगितलं किंवा माझ्या सासूबाईंनी सांगितलं, अगं हो खरंच तुझ्या रुद्र एवढा तानू होता तेव्हापासूनच त्याची केसं पांढरी व्हायला लागली होती, कशामुळे माहीत नाही, पण तेव्हापासूनच त्यांची केसं पांढरे आहेत. मला लग्नाच्या वेळेस माहीत नव्हतं, कारण त्यावेळेस काळी होती, मेहंदी लावून आले असतील मला ज्यावेळेस बघायला आले होते ना तेव्हा. आणि लग्न झाल्यानंतर प्रत्येक महिन्याला माझे रुटीन सुरूच आहे. तर त्यांच्यासाठी ना मी पहिल्यांदा निशाची मेहंदी वापरायचे, पण त्याच्यामध्ये इतका हाय लेवलचा अमोनिया आहे ना, जर तुम्ही वापरत असाल ना तर अजिबात वापरू नका.
मी पण पहिली वापरायची, पण आता मी मला वाटते मेहंदीच लावली नाही कितीतरी महिना झालं आणि लावणार पण नाही आहे, कारण मला गरज नाही वाटत माझ्या केसांना. ज्यावेळेस आपल्या केसांना गरज आहे ना तर अशा वेळीच लावायची, कधीतरी चालतं पण सारखं सारखं गरज नाही. तर मी आता त्यांना ना गार्नियरची वापरते, छान आहे, पटकन रिझल्टही येतो, जास्त वेळ पण नाही वाट बघावी लागत, कारण त्यांना आधीच सुट्टी नसते. सकाळी जातात पहाटे चार पाच वाजता, संध्याकाळी सात आठ वाजता येतात, त्यामुळे त्यांना असं वेळच नसतो प्रॉपर की मेहंदी लावायला वगैरे. त्यामुळे पटकन जेवढं पंधरा मिनटात सुकेल तेवढ्याच वेळात मी त्यांना लावून देते. तर आधीचा जो पाणीवाला होता ना, रेवा वॉटरवाला मी घेत होतो पहिलं, तर त्याला आता मी बंद केलं आहे आणि आता मी दुसऱ्यालाच डिपॉझिट दिलेलं आहे. आता हा काय करतोय बघूया. तर पहिल्यावाल्याची जी बॉटल होत्या ना तर त्या वेगळ्या होत्या, दहा लिटरच्याच होत्या त्या पण, आणि हे पण दहा लिटरचंच कॅन्ड आहे, पण ह्यांच्याकडे अशी can type आहे आणि त्यांचं असं बिसलेरी टाईप होतं. ते पण माझ्याकडेच आहे दोन्ही बॉटल. मी ह्यांना म्हटलं की मला त्याच्यामध्येच भरून द्या, तर ते म्हटले नाही, आमचं जे म्हणजे आपलं एक प्रत्येकाचा एक ब्रँड असतो ना, तर तसं की मा नाही आमचं कॅन्ड आहे तर तुम्हाला कॅन्डीच घ्यावं लागेल. तर आता ह्याला पण डिपॉझिट दिलं आहे, पहिलं आधी त्याला पण दिलं होतं, नुसतं नुकसानच नुकसान आहे. पण यांच्याकडे स्वस्त आहे. आमच्याच खाली ज्या आजी राहतात ना तर त्या आजीकडे हे ह्यांचं पाणी येतं. मग मी ठरवलं की आधी यांच्याकडून थोडे दिवस घेऊन बघूया कसं वाटतंय. जर ह्यांनी रेग्युलर दिले, आपल्याला काही कंप्लेंट नाही कराव्या आल्या किंवा मग प्रॉपर राहिलं तर मग यांच्याकडून कंटिन्यू करू, कारण आमचा भरूचमध्ये जास्त दिवस राहायचा प्लॅन नाही आहे. तुम्ही बघितलं असेल त्यांचे पण खूप हाल होत आहेत आणि नाही परवडत पण नाही आहे, खूप महाग पण जातं आहे. त्याच्यामुळे आता या घराला दहा हजार भाडं आहे. इथं किचनची तुम्ही बघू शकता, इथं साधं सा म्हणजे साईडची जी एक फरशी तेवढीच लावायची, तेवढीच लावून द्या म्हटलं तर ते बोलले नाही, तुम्ही रूम सोडल्यानंतरच आम्ही लावणार वगैरे. आणि इथून बघू शकता असं सिमेंटची अशी बोळं बोळं पडलेत ना तर त्याच्यात कॉक्रोच शिरून बसतात किंवा काही पण बसू शकतं, भीती वाटते. तर मी त्यांना तेवढंच बोलले होते पण ते नाही ऐकत, तर मग जाऊ दे म्हटलं चला. तर आता ना काय करते, छोटे छोटे भांडी इथं धुवून घेते, कप वगैरे, कारण कप माझे सगळ्यात जास्त आवडीचे आहेत. आणि तिघच्या तिघं आम्ही ना छोट्या कपमध्ये चहा पितच नाही, नाही मोठाच पाहिजे कॉफीचा कप, नाही तर चहाच नाही प्यायचा, दूधच नाही प्यायचं, हे असं असतं तिघांचं पण आमच्या नखरे. त्यामुळं मग हे पहिल्यांदा धुवून मी पटकन इथंच ठेवून जाते, नाहीतर बाहेर नेलं ना मग फुटून जातात, कारण हे खूप छोटं बेसिन आहे, धुताच येत नाही. आता बरेच जण मला म्हणतात नुसतं हात फिरवते, तर हात वगैरे नाही फिरवते, घासून चकाचक भांडी घेते, फक्त ते फास्ट करते व्हिडिओ, त्याच्यामुळे तुम्हाला असं वाटते की किती पटकन हिने एक भांडं धुतलं, तर असं नाही. आणि तसंही जास्त भांडी खराब होतच नाही माझी तरी, अगदी थोडं पाण्यातून जरी काढलेलं तरी स्वच्छ दिसतील इतकी म्हणजे साफच असतात. काही काही भांडे आहेत ना तर ती नुसते रुद्र खेळायला घेतो, डिशा वगैरे प्रोजेक्ट करायला, ह्याच्यात माती टाक, कुठं त्याच्यात पावडर टाक, तसं काहीतरी करतो. आणि त्याच्यात सात आठ वाट्या मला वाटते धुवाव्या लागतात रोजच्या. त्याचं सुरूच असतं, वाटी घे, पेला घे, त्याला हे कर, त्याला ते कर, त्याला तसलंच खेळायला जास्त आवडतं. म्हणून मग म्हटलं आता टाईम आहे तर छोटी छोटी भांडी धुवून घेते. शेपूची भाजी करायची होती, शिजत होती. शिजल्यानंतर तिला थंड करून नंतर मिक्सरला वाटायची, गरगटा भाजी करायची होती. तर ते पण आमच्या दोघांपुरतंच, माझं आणि रुद्रपुरतं. ते काय जेवणार नव्हते, कारण आता मी सारखं टोमणं मारते, जास्त तब्येत झाली म्हणून म्हटले नाही आता मी थोडंसंच खाणार, तुझ्यातून शिल्लक राहिलं तर नाहीतर करूच नको. तर असं काही नाही, ते आल्यानंतर जेवले होते थोडं, त्याच्यामुळे मग ते म्हटले मला नको, तुझं तू कर आणि खा. म्हणून मग मी ठरवलं होतं की एकच भाकरी करायची आणि शेपूची भाजी गरगटा करूया आणि मस्त खाऊया, हा माझा बेत होता. तोपर्यंत म्हटलं करायचं काय, म्हणून म्हटले सोफ्याचे कवर आहे ना चेंज करून घेऊया. तर कालच चेंज केले होते, पण त्याच्यावरती मुंग्या आल्या होत्या. रुद्र ना काहीतरी खाल्लं असेल त्याने किंवा काहीतरी पडलं असेल. माझ्या घरात आधी एक मुंगी येत नव्हती आणि आत्ता मला इतक्या मुंग्या दिसत आहेत ना, म्हणजे रोजच इथे मुंगी तिथं मुंगी, सगळीकडे मुंग्याच मुंग्या दिसत आहेत. ते कशामुळे आल्यात काय माहीत. पण आता म्हणून म्हटलं याच्यावरती त्याला चावं बिवल एखादी, म्हणून सगळं म्हटलं झाडून साईडला काढून घेऊया. आणि आता कवरच नाही घालत, सकाळच घालेल डायरेक्ट. सारखं कवर घातलं ना मग कवरच्या खाली लपून बसतायत मुंग्या आणि परत मग निघतच नाही. म्हणून म्हटलं आता मोकळाच ठेवते थोडा वेळ सोफा. आणि जे सोफाचं जो स्प्रे आहे ना तर ते स्प्रे करून देईल, म्हणजे त्याच्या वासाने सगळ्या निघून जातील. सोफा कवर धुवायचा अजिबात प्लॅन नव्हता, पण म्हटलं रुद्रने काहीतरी चिकट पाडलं असेल, त्यामुळे म्हटलं चिक चिकटल्या असतील मुंग्या, म्हणून म्हटलं धुवूनच काढूया पाण्यातून पटकन. म्हणून बेडशीट आणि दोन्ही टाकलं. तसं मी तीस मिनटात किंवा तीस मिनटाचं शक्यतो मी लावते टायमर आणि पटकन धुवून घेते. तीस मिनटात जास्त वेळ नाही लागत. तर माझी मशीन कोणती अशी सतत एका ताईची कमेंट येते, तर मला ना सगळ्यात जास्त आवडली मशीन, कारण खूप छान कपडे निघतात. माझी अशी कधीच कंप्लेंट नाही की डाग नाही निघले किंवा हे नाही ते नाही. तर माझी एल जीची मशीन आहे, आठ किलोची आहे, त्याच्यामुळे माझी दोन दिवसाची कपडे मी एकदा धुते, कारण जास्ती कपडे निघत नाही. तिघं तिघांचं कुटुंब म्हटल्यावर किती कपडे राहणार आहे. तर मी दोन दिवसातून एकदा लावते, आज लावली की उद्या नाही लावत, परवा लावते, असं करते. आणि जे रेग्युलरचे कपडे आहेत वाटलंच तर मी हाताने धुवून टाकते. तर तुम्ही घेऊ शकता बिनधास्त, खूप चांगल्या क्वालिटीची मशीन आहे आणि कपडे पण खूप मस्त निघतात. कधीच अजून तरी मला कंप्लेंट नाही आली. फक्त मेंटेन ठेवायची, जर पाण्यात क्षार असतील ना, खारट पाणी असेल ना, तर मग तिला महिन्याला तरी तुम्हाला क्लीन करावं लागेल तिचा टप वगैरे. मी पण महिन्याला क्लीन करते, तेवढं चालतं. आता शंभर एक रुपयाची पावडर टाकली महिन्याला तर काही फरक पडतोय. तर लिक्विड तर मी एरियल मॅटिकचंच वापरते, मग तेही तुमच्या सांगण्यावरून, आणि ते पण मला छान वाटतंय. तर बघा इथं माझी गरगटा भाजी रेडी झाली. तुम्ही म्हणाल किती कमी केली, तर एकटी पुरतीच आहे म्हणून. चला तर आजचा ब्लॉग इथंच थांबवते. कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. बाय.